काय असतं उत्तर लिखाणाचं सिक्रेट? हे की प्रश्नामध्ये तुम्हाला जे विचारलेलं असतं की एखादी गोष्ट आहे, एखादी घडून गेलेली घटना आहे किंवा एखाद्या व्यक्तीचं एखादं मत आहे. जसं एखादा मोठा कोणी महापुरुष असेल, त्या महापुरुषाचं एखादं वाक्य आपल्याला दिलेलं असतं आणि आपल्याला विचारलेलं असतं की यावर टिप्पणी करा असं, किंवा तुम्हाला काय वाटतं, what do you think, अशा अर्थाचे खूप प्रश्न UPSCला येतात. तर त्याचं सिक्रेट हेच आहे की आपण असं कधीच म्हणायचं नसतं की हे जे पर्टिक्युलर मत इथे मांडलेलं आहे हे 100% बरोबरच आहे, 100% बरोबरच आहे किंवा 100% चुकीचं आहे असं न लिहिता, असं न सांगता आपल्याला काय करायचं असतं, ना चूक ना बरोबर, आपल्याला फक्त फॅक्ट्स मांडायचे असतात की असं असं घडलेलं आहे. तो म्हणजे आता समजा एखादं विधान दिलेलं आहे, समजा महात्मा गांधींचं, M.K. गांधींचं एखादं स्टेटमेंट आहे आणि तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की तुमचं मत काय, ठीक आहे, विचारलंय आपल्याला तुमचं मत काय. तर उत्तर लिखाण करताना आपण असंही नाही म्हणायचं की हे जे गांधीजींनी म्हटलंय ते 100% खरं आहे किंवा गांधीजींनी म्हटलं ते 100% चुकीचं आहे, गांधीजींना काही कळत नव्हतं ते असंच काही म्हटले वगैरे वगैरे, किंवा नाही नाही गांधीजींचं एकदम बरोबर आहे, असंच खरं आहे, हेच 100% खरं आहे, हेच ब्रह्मसत्य आहे वगैरे वगैरे, असं काहीही करायला जायचं नाही. ते जे विधान गांधीजींनी ते जे काही विधान केलेलं आहे, जे तुम्हाला प्रश्नात विचारलंय, ते विधान त्यांनी कशाच्या संदर्भात केलं, मग त्या विधानाबद्दल अजून कोणी काही बोललेलं आहे, समजा तुम्हाला त्यांची इतरांची मतं माहिती असतील तर मग गांधीजींच्या त्या विधानावर हे हे यांनी यांनी असं मत नोंदवलं, त्यांनी त्यांनी तसं मत नोंदवलं, हे आपण कोणा, आणि मग ते मत भलेही त्या गांधीजींच्या त्या स्टेटमेंटच्या विरोधातलं असेल, समर्थनार्थ असेल किंवा म्हणजे विरोधातलं असेल किंवा समर्थनार्थ असेल, त्या गांधीजींच्या मताची पुष्टी करणारा असेल किंवा त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याला विरोध करणारा असेल, पण तुम्हाला कोणाची मतं मांडायची आहेत जे दुसरे विचारवंत आहेत त्यांची. त्याच्यानंतर मग गांधीजींनी ते विधान केलं, त्याचा काय संदर्भ आहे, कुठल्या संदर्भात त्यांनी ते विधान केलं हे आपण लिहू शकतो. मग त्याच्याबद्दलचे पॉझिटिव्ह मतं कोणी मांडले आपण ते मांडू शकतो, निगेटिव्ह मतं कोणी कोणी मांडले ते आपण तिथे उल्लेख करू शकतो. त्या विधानाचा जर का काही परिणाम झाला असेल की त्या परिणामी हे हे घडून आलं, हा बदल घडला, हे परिवर्तन घडलं, तर ते आपण मांडू शकतो. आणि मग शेवटी आपण शेवटच्या वाक्यात की गांधीजींनी हे असं असं म्हटलं होतं असा त्याचा समारोप करू शकतो. पण लगेच ते सोशल ते काय म्हणतात ते टीव्हीवर नसतात का ते राजकीय डिबेट असतात न्यूज चॅनलवर, आणि तिथे कसे प्रत्येक पक्षाचे समर्थक आणि काय म्हणता येईल एक म्हणजे जो काही सरकारी पक्षाचा एक माणसं असतात आणि विरोधी पक्षाचे माणसं असतात, आणि ते कसे तावातावाने भांडायला जातात की नाही नाही आमचाच मुद्दा कसा खरा, आमच्या सरकारने केलेली गोष्टच कशी बरोबर, आणि ते जे विरोधात बसलेले आहेत ते कसं नाही नाही तुमच्या सरकारने केलेलं सगळं चुकीचं. ते जसे भांडतात तसं भांडण उत्तर लिखाणामध्ये दाखवायचं नसतं. आपल्याला जे काही प्रश्नात विचारलंय त्याला ना पांढऱ्या शेडमध्ये रंगवायचं असतं ना काळ्या शेडमध्ये रंगवायचं असतं. उत्तर लिखाण हे ग्रे शेडमध्ये करायचं असतं, ना पांढरं ना काळं, ना चूक ना बरोबर. आपल्याला फक्त त्याच्या फॅक्ट लक्षात आणून द्यायच्या असतात. जसं आत्ता आपण उत्तर लिखाणात केलं की घटनेमध्ये दुरुस्ती करणं किंवा घटनेमध्ये बदल करणं हा संसदेचा अधिकार आहे आणि संसदेने घटनेमध्ये वारंवार काय बदल केले ते बदल राज्यघटनेला अनुसरून आहेत की नाही, की कुठेतरी या घटनेमध्ये केलेल्या घटना दुरुस्तीमुळे घटनेच्या मूलभूत ज्या तरतुदी आहेत त्यांना तडा जातो आहे का, हे बघण्याचा आणि घटनेचं संरक्षण करण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे. म्हणजे घटना दुरुस्ती करण्याचा न्यायपालिकेचा, घटना दुरुस्ती करण्याचा संसदेचा अधिकार संसद वापरतीये आणि त्या घटनेचं पुनर्विलोकन करण्याचा न्यायालयाचा अधिकार न्यायालय वापरतो आहे. दोघंही जण आपापले अधिकार वापरत आहे आणि तसं ते त्यांनी ते वापरण्यासाठी काही विशिष्ट परिस्थिती त्यावेळी निर्माण झाल्या होत्या, जी काही विसंगती त्या धोरणांमध्ये त्या गोष्टींमध्ये होती त्यामुळे या दोन्ही गोष्टी घडल्या गेल्या. घटना दुरुस्ती वारंवार घडली गेली आणि न्यायालयाला हस्तक्षेपही वारंवार करावा लागला. हे आपण फक्त फॅक्ट्सद्वारे तिथे नमूद केलेलं आहे. आपण या उत्तर लिखाणात कोणालाही चूक कोणालाही बरोबर ठरवलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. यालाच उत्तर लिखाण म्हणतात. जे प्रश्नामध्ये विचारलेलं आहे त्याला काय म्हणता येईल ना, लिटरल उत्तर नसतं द्यायचं, त्याचं शब्दशः उत्तर नसतं द्यायचं, त्याचं वस्तुनिष्ठ उत्तर नसतं द्यायचं. तर आपल्याला फक्त फॅक्ट्स मांडायच्या असतात, त्याला त्याच्या समर्थनार्थ किंवा त्याच्या विरोधात काहीही लिहायला द्यायचं नसतं. ठीक आहे, लिटरल उत्तर लिहायचं नसतं, हे लक्षात घ्या. हे सुरुवातीला मला पण हे समजायचं नाही की आपल्याला लिहायचं काय हे. ठीक आहे, प्रश्न कळला, प्रश्न सगळ्यांना कळतो, पण आता उत्तर कसं लिहायचं, किंवा जर समजा 20 मार्काचा प्रश्न असेल तर 20 मार्काच्या प्रश्नाला 300 शब्दात उत्तर लिहावं लागतं. म्हणजे हे 2 पानं आणि हे पान एवढं उत्तर लिहावं लागतं. एवढं लिहायचं काय? बरं, माहिती आपल्याला सगळं आहे, नाही असं पण नाही, पण आपल्याला मग खूप काही माहिती आहे. मग आता एवढूशा या 2 पानांमध्ये व्यवस्थित उत्तर लिखाण करायचंय, सगळं बसवायचं पण आहे, आणि आपल्याला जे काही येतं ते सगळं तर लिहायचं नाहीये, जे प्रश्नात विचारलं त्याच्याच अनुसरून लिहायचंय. तर नक्की मुद्द्यांची निवड कशी करायची हा प्रत्येक वेळी प्रश्न असतो की प्रश्न वाचल्यावर उत्तर लिखाण करताना किंवा उत्तर लिखाण करण्यासाठी त्या प्रश्नाच्या संदर्भात जे काही माहिती आपल्याला आहे त्या माहितीतले नक्की कुठले मुद्दे निवडून आपण उत्तर लिखाण करणार आहोत हे कन्फ्युजन असतं. तर ते मुद्दे निवडण्याचा एक निकष म्हणजे की ते मुद्दे विचारलेल्या प्रश्नाचं खूप समर्थन करणारे पण नसावेत आणि विचारलेल्या प्रश्नाचं खूप त्याला नकार देणारे किंवा त्याला चुकीचे ठरवणारे पण नसावेत. ज्या काही घटना आहेत त्याची मांडणी करून शेवटी फक्त आपल्याला कन्क्लुजन लिहायचं असतं की म्हणजे जे काही प्रश्नाला अनुसरून असेल की दोन्ही आपापल्या जागी बरोबर आहे, अशी मांडणी करायची असते. ठीक आहे, आता जसे जसे आपण प्रश्न एक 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 घेत जाऊ त्यानुसार येईल लक्षात, पण हे कन्फ्युजन नेहमी असतं की नक्की उत्तर लिखाणात लिहायचं काय किंवा बाजू कशी घ्यायची. उत्तर लिखाणात जे विचारलं त्याचं समर्थन करायचं का त्याला विरोध करायचा, तर दोन्ही करायचं नाही. आपल्याला ते टीव्हीवरच्या डिबेटमध्ये जायचं नाहीये. ते बाया सरसावून लगेच कसे भांडायला लागतात की नाही नाही आमच्या पक्षाचं कसं बरोबर, आमचं पक्ष हे, आमचं पक्ष ते, मग तो दुसरा जो असतो विरोधी पक्षाचा तोही लगेच सुरू होतो, नाही आम्हीच कसे चांगले. तसं आपल्याला कोणाला चांगलंही म्हणायचं नाही आहे, आपल्याला कोणाला वाईटही नाही म्हणायचं आहे. तो जो विशिष्ट मुद्दा आहे त्याच्याबद्दलच्या पॉझिटिव्ह बाजू आणि त्याच्याबद्दलच्या निगेटिव्ह बाजू योग्य संयत शब्दात, संयमी शब्दात, संविधानिक भाषेमध्ये किंवा ज्याला काय म्हणता येईल त्या विषयाच्या परिभाषेच्या द्वारे आपल्याला फक्त गोष्टी मांडायच्या असतात.
ठीक आहे, आपण राज्यघटनेचे काय म्हणतो, आपण राज्यघटनेचं उत्तर लिखाण करणार आहोत किंवा पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्र या विषयाचं उत्तर लिखाण करणार आहोत, तर आपल्या लिखाणामध्ये हे काही शब्द वारंवार आले पाहिजे, जसं संविधानवाद, लोकशाहीवादी, त्याच्यानंतर उदारमतवाद, काय म्हणता येईल त्याला, जनसामान्यांचं हित किंवा कारभार व्यवस्था, सुशासन, असे जे काही शब्द आहेत. प्रत्येक भाषेची, प्रत्येक विषयाची एक त्याची त्याची परिभाषा असते, एक त्याची त्याची डिक्शनरी असते. ठीक आहे ना. तर ती जी काही राज्यशास्त्राची डिक्शनरी आहे ती आपली हळूहळू मोठी होत जाईल किंवा ऑलरेडी आहे. आता फक्त आपल्याला, कारण का वर्णनात्मक स्वरूपाचं उत्तर लिखाणाचा आपल्याला अनुभव नाही आहे, पण हळूहळू आपल्या शब्दकोशामध्ये वेगळे वेगळे शब्द जमा होत जातील आणि उत्तर लिखाण करताना काही विशिष्ट त्या संकल्पनांचा, त्या काही विशिष्ट शब्दांचा वापर करणं, जसं लोककल्याणकारी राज्य, अशा काही गोष्टी. कारण की भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकात हे नमूद आहे की इंडिया is welfare state, आपल्याला पुढे आहे ते शिकायला. तर कारण भारतीय प्रजासत्ताक काय आहे, लोककल्याणकारी आहे. मग अशा काही शब्दांचा वापर करणं आणि तो वापर करून जे सेक्शन ए मध्ये आपण विविध थेरी शिकणार आहोत, त्या थेरी समजा लोकशाहीचा सिद्धांत, न्यायाचा सिद्धांत, संविधानवादाचा सिद्धांत, असे इक्वॅलिटी म्हणजे समानतेचा सिद्धांत, स्वातंत्र्याचे वेगवेगळे प्रकार, हक्कांचे, मूलभूत हक्कांचे वेगवेगळे प्रकार, असं हे जे आपण वेगवेगळे थेरीज आपण पेपर 1 मध्ये शिकणार आहोत, त्याचा वापर किंवा त्या थेरीजचा वापर करून, त्या परिभाषेचा वापर करून आपल्याला उत्तर लिखाणाची कला शिकायची आहे. त्यामुळे हे जे काही उत्तर आपण लिहिलंय त्यामुळे घाबरून जाऊ नका. हळूहळू एक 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 गोष्टी, जसं मी ते झाडाचं उदाहरण दिलं, हळूहळू उत्तर लिखाणाचं फळ आपल्याला येईल. आधी आपलं झाड तर मोठं होऊ द्या, त्या झाडाला चांगले फांद्या येऊ द्या, पानं येऊ द्या, मजबूत खोड होऊ द्या, मग झाडाला फळ येईल ना. तर तसं आपण हळूहळू काय करूया, आपल्या झाडाला रोज पाणी, खत, सूर्यप्रकाश जे काही लागतं ते टाकत जाऊया आणि मग एक वेळ अशी येईल की आपोआप त्याला योग्य वेळ आल्यावर फळं उगवतील. ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.